जसं पाठीमागचे आपण मराठा मोर्चे काढलेले आहेत, त्या शांततेनं या मराठा मोर्चांचंही कौतुक झालं पाहिजे. पहिल्यांदा महिला असतील, महिलानंतर तरुण आणि त्यानंतर शेतकरी, राजकारणी अशा पद्धतीनं क्रम असेल.
जय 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 भवानी! तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं. अरे, कोण म्हणतंय देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे, कोण म्हणतंय देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं.